तासगाव शहरासह तालुक्यातून तब्बल चौतीस जणांना एक ते दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलाय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वीस जणांना दिनांक वीस ते अठ्ठावीस या कालावधीत शहरात प्रवेश बंदी करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर तडीपार करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. तालुक्यात शांतता सुव्यवस्था राहावी यासाठी पोलीस उपाधीक्षक पिंगळे यांनी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व यंत्रणा कामाला लावली आहे. गेल्या आठ दिवसात शहरात सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत नाकाबंदी करण्यात येते आहे. मागील बाजार समिती प्रकरणाची दखल घेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं तालुक्यातील चौतीस जणांवर तडीपारी करण्यासंदर्भात प्रस्ताव पाठवण्यात आलेत. पोलीस अधीक्षक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. शहरात काही दिवसांपूर्वी मटका, अवैध दारू विक्री जोमात सुरू होती. यावेळी पिंगळे यांनी कारवाईचा धडाका लावून हे अवैध धंदे करणाऱ्यांवरती जोर दिला होता. दरम्यान अशा अवैध धंदेवाल्यांना वेळीच चाप लावण्यासाठी तडीपार करण्याबाबत प्रस्ताव पाठवण्यात आलाय. यामध्ये मटका तसेच दारू विक्री प्रकरणातील प्रमुख तीन टोळ्यांचा समावेश आहे.